काळेवाडी फाट्यावरती 1986 पासून मी जागा घेऊन राहतीये. मी 2 केसेस जिंकलेले आहेत. त्यामध्ये प्राधिकरणाने आणि बाकीच्या मनपाने, मनपा तर त्यावेळेला नव्हतीच अस्तित्वात, ती आली होती पण बाकीच्या ठिकाणी ती कुठेही उभं राहिलेली नव्हती. आता सध्याला जो प्रकार चाललाय हा कॉर्पोरेशन आणि प्राधिकरण ह्या दोन्ही संस्थांनी मिळून चालवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की दोघं एकमेकांना संगनमताने आम्हा लोकांना, गरीब लोकांना, ज्यांनी पै पै करून मुलांचे चहा बिस्किट दूध सगळं बंद करून एक एक पैसा साठवून जी घरं उभी केली आहेत ते 1986 पासून मी 2017 पर्यंत राहत असताना माझा घर त्यांनी पाडलेलं आहे. या दोन्ही संस्था नालायक आहेत, एकमेकांना ते देतात आणि माझ्याकडे प्रूफ आहे. मी याच्यात तारखा आणि सगळे पत्रांचे हे उल्लेख लिहून आणलेले आहेत. हे जर तुम्ही डिक्लेअर केलं तर ह्या सगळ्या प्रशासनाच्या आपल्या मार्फत संघर्ष जो आपण चालवलेला आहे याच्या मार्फत आपण सगळेजण मिळून त्यांना बांगड्या घेऊन जाऊ, आहेर देऊ बांगड्यांचा, आणि त्यांना विचारू की हे पत्र तुमच्या सहीचं आम्हाला दिलं कसं, आणि हे देताना तुम्हाला डीपीच्या म्हणजे जो आरक्षण टाकताय तुम्ही जुनं 40 वर्षापूर्वीच, 45 वर्षापूर्वीच, माझ्या घराच्या तिथून ज्या वेळेला सर्वे झाला रिंग रेल्वेचा, त्याची हे साल आहे 88-89, त्यावेळेसच आम्ही विरोध घ्यायला तयार, म्हणजे विरोध घ्यायला सुरुवात केली. माझ्याकडे सगळे जुने पत्र व्यवहार सगळे आहेत आणि माझ्याकडे असाही आहे की हा डीपी होणार नाही. जो होणार आहे तो आता दळवी भाऊंनी जे सांगितले सर्वे नंबर 6-7 आहे, तिथं बिल्डर लोक जे आहे तेच आता पदावरती आहेत. त्यांना हे समजत नाही स्वतःच वाचवायचं कसं, लोकांचं तोडायचं कसं, एवढंच त्यांना माहिती आहे. आणि ह्याच्यातून तुम्ही कुठले मंत्री हे कोणा जरी असेल तिथपर्यंत जाऊन महसूल आपण भरलेला आहे त्यावरती जोर द्या, बोट द्या आणि त्याच्यावरती तुम्ही सांगू शकता की आम्हाला आमचं जे काही आहे हे आमची खरेदी आहे आणि खरेदीच्या ह्याच्यावरती त्यांनी जर पैसे आपल्याकडनं घेतले, महसूल गोळा केलाय, कॉर्पोरेशन कर घेत आहे, टॅक्स घेत आहे, पाणीपट्टी घेते, सगळं घेत आहे, तरी तुमच्याकडे आता नवीन आणि घरावरती नंबर टाकायचे म्हणून कॉर्पोरेशन दारात येऊन तुम्हाला त्रास देत आहे. हे कशासाठी? कॉर्पोरेशनला अधिकार दिला कुणी? कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामधून नगरसेवक, आमदार कोणी जरी येत असतील तरी त्यांना दाराच्या समोर उभं, माझ्या दाराच्या समोर नंबर टाकायचा म्हणून आले, मी त्यांना पळवून लावलं. खोटं नाही सांगत, मी सांगितलं तुझा कोण साहेब आला, पण तो साहेब कोण आहे त्याला घेऊन ये म्हणाल्यानंतर आला, माझे कागदपत्र पाहिल्यानंतर पळून गेला.
असे तुमच्यामध्ये हातातल्या बांगड्या काढा, त्या लोकांना भरा. मी येईन तुमच्या बरोबर, मी आहेर देते सगळ्यांना बांगड्या भरण्यासाठी. कारण हे आयुक्त झाले, आयुक्त दुसरे प्राधिकरणाचे. ह्यांना 2014 साली सांगितलं होतं अजित पवारांनी, कुठलंही घर तोडायचं नाही. जरी सांगितलं असेल आणि यांचं परत प्लॅनिंग असेल. आता तुम्ही सांगा, ह्या इथले जे सर्वे नंबर आहेत थेरगावचे, थेरगावमध्ये ह्यांची पहिल्यापासून म्हणजे आरक्षण टाकलेली आहे. ह्यांना स्वतःची बायको तरी ताब्यात ठेवता येते का, तर जमिनी ठेवू शकतील? ह्याच्यामधून मी तुम्हाला आव्हान देते की ह्या लोकांना तुम्ही जर धडा द्यायचा ठरवला किंवा दिला तर त्यातून तुम्हाला जे काही करायचंय त्याच्यासाठी माझ्याकडे पत्रव्यवहार आहे, माझ्याकडे जे तारखा आहेत ते मी तुम्हाला आता सुपूर्द करते. ह्याच्यामध्ये मी सगळं हे केलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही छापू शकता पत्रकार.